नमस्कार. हे अर्धा किलो चिकन घेतले आहे. त्याच्यामध्ये चार हिरवी मिरची, दहा बारा पाकळ्या लसणाच्या आहेत आणि एक एक इंच आलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी ना पुदिन्याची पावडर टाकते. हे बघा, ही मी घरात बनवलेली पु पुदिना पावडर ही टाकली दोन चम्मच. मीठ चवीनुसार टाकलं आहे. आणि जो तो आपण अद्रक आणि लसूण मिक्स केलेलं अद्रक लसूण आणि मिरची, ह्यात दोन कमी तिखटाच्या मिरच्या घेतल्यात आणि तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत जास्त तिखट असलेल्या. आता ही पुदिना पावडर टाकली आहे आणि थोडंसं कोथिंबीर टाकली आहे. आणि हे सगळं मिक्स करून आपण चांगलं हलवून घेणार आहोत, चांगलं त्या चिकनला लावून घेणार आहोत. हे बघा, चांगलं चिकनला लावून घेतलं आहे. आता मी दोन चमचे ह्याच्यामध्ये तेल टाकते. दोन चमचे तेल टाकून आपण हे मस्त त्याला लावून घेणार आहोत. आणि फक्त वीस पंचवीस मिनटं ठेवायचं आहे हे. वीस पंचवीस मिनटं चांगलं अद्रक लसूण मिरचीचा चांगलं त्यामध्ये स्वाद उतरला पाहिजे. आता कढईमध्ये तेल गरम करत ठेवले आणि त्यात थोडंसं अर्धा चम्मच बटर टाकलं आहे. तर बटर टाकून झाले की नंतर ही मोठी इलायची, दोन हिरवी इलायची, दोन तेजपत्ता आणि एक दालचिनी घेतली आहे. आणि हा कांदा आहे एकदम बारीक कापून घेतलेला आहे. आता हे याच्यामध्ये टाकून एक लाल मिरची टाकली आहे असंच. आता हे चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे, तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि आता हे दोन चमचे दही आहे, त्याच्यामध्ये मी एक चमचा मैदा टाकला आहे. आता हे मैदा चांगला मैदा मैद्याच्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत, त्याच्यामध्ये ते कांदा पण हलवायचा आहे. आता हे बिलकुल ह्याच्यामध्ये गाठी नाही पडल्या पाहिजेत, म्हणून मी थोडंसं पाणी टाकून थोडंसं त्याला अशी स्लरी टाईप करून घेत आहे. आता हे मस्त पाच मिनटं परतून झालं तर वरती आपण त्याच्या हे मैद्याचं आणि दह्याचं मिश्रण होतं ते टाकणार आहोत. आता हे स्लो गॅसवरती हे झाकण लावून ठेवायचं आहे पाच पाच मिनटं. आता मस्त पाच मिनटं झाले आहेत. आता परत आपण थोडेसे पाणी टाकून त्याच्यामध्ये व्यवस्थित त्याला शिजवून देऊया. वीस मिनटं शिजले की मस्त होऊन जाते. बघा किती छान झालं आहे मस्त हिरव्या मिरचीचं चिकन. धन्यवाद.